आज बकासूर सोबत सातव्या गटामध्ये कनेरखेडच्या नंद्या पळाला आणि खूप सुंदररित्या पळ दाखवून सेमीमध्ये प्रवेश केलाय. तर नंद्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, कुठनं शोधून काढलं वासरू, कसं काय?
हा आपला काय शिर्डी नाशिक.
बर, एवढं लांबचं कसं नियोजन झालं, म्हणजे केव्हा बघितलेलं त्याला, कसं काय झालं?
हो, त्याला आम्ही चौधरवाडीच्या मैदानात बघितला होता.
बर
तिथं फायनलला गाडी राहिलेली तिची, तेव्हा तिथं बघितला होता ते, म्हणून इकडं आलाय आपल्याकडे आता तो.
बर. आणि प्युअर खिलारचं आणि तुमचं नातं वेगळंच आहे, कारण दावणीला सगळी खिलारच बैल आहे.
प्युअर. हो, खेळ म्हैसूर.
आजचं नियोजन टॉपचं केलेलं, मला वाटतं की तुमच्याकडे आल्यापासून कितवं मैदान आहे त्याचं?
ते पहिलंच मैदान आहे, पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे. कसं वाटलं पळ आता गट पळून आलाय, कशा पद्धतीने पळ नियोजन झालेलं आहे आज बकासूर सोबत आणि कसं पद्धतीने पायरा झाला, काय सांगाल?
चांगला चांगला वाटला, चांगला वाटला पहिलं. नाही, आता नद्या टॉपलाच पळतोय ना, आणि चौधरवाडीमध्ये गाडी टॉपलाच पळाली आहे, त्यामुळे हे नियोजन बकासोबर केलेलं आहे.
बर बर. आता दावणीला किती वासर आहेत एकूण टोटल? आता सहा.
आता एकूण 5-6 आहे ती.
आता अजून पण वासर आणलेत तुम्ही?
हा एक घेतलंय, नवीन घेतलंय वासरू, माऊली म्हणून आहे.
नाव? हा माऊली का?
हा पलीकडला.
हा माऊली किती महिन्याचं आहे?
हा ते 13-14 महिन्याचा आहे
13-14 महिन्याचं. आणि ह्याचं नाव काय?
तो, नंद्या.
नंदे. पूजन कसं झालेलं आहे एवढं, म्हणजे बकासूर सोबत पाळण्याचं, आपला माणिक पण पाळलाय बकासूरच्या काळामध्ये, कसं नियोजन झालेलं?
हो पळालाय. हो नाही, म्हणजे कसं त्या लेवलचा खोंड आहे ना तो पळणारा, म्हणजे त्या बैल बी स्पीडचाच पाहिजे.
बर.
माणिक चिंतेचीच गाडी आणायची होती, आणि महिलच्या मामांना सांगितलं बैल आम्हाला पाहिजे, त्यांनी दिला बैल आपल्याला.
हा बर. म्हणजे
आपलं म्हणजे गर्व संबंध झालेत ते.
ते काय माणिक सोबत पण पाळलेलं आहे बकासूर आधी.
हो, माणिकला त्यांनी बैल दिला.
माणिक बकासूरची किती गुलाल झाले आतापर्यंत?
एकच की आपली एकदा पळाली गाडी नागाच्या.
एकदाच पाळलेलं नाही, ती गुलालात राहिली गाडी.
हो
एवढी सर्व बैलाचं नियोजन पण महत्वाचं असते, कारण नियोजन केलं प्रॉपररित्या तर बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी यश प्राप्त होते, त्याबद्दल काय सांगाल?
तर नाही, नियोजन करायला लागतंय. आता सध्या काय झाले, टॉपची जे पाय 10-12 बैल आहे ती खालच्या बैलवाल्याला बैलच देत नाही.
बर
त्यामुळे कसं होतंय, खालचा उजेडा देऊ शकत नाही वर, असं होतंय.
बर.
पण आपलं महिलच्या मामांचा संबंध चांगला आहे तर महिलचं.
मला वाटतं विरकरवाडीला पण सकाळी भेट झालेली गटाला, त्यावेळेस तुम्ही म्हटलेला की सर्वसामान्य बैलगाडी मालकाला पायरा दिलाय तुम्ही, आणि ती गाडी गुलालात राहिली मला वाटते त्या दिवशी.
हो हो बरोबर आहे. हो राहिली ती त्या दिवशी
काय सांगाल त्या दिवशी, कसा वाटला पण?
एक नंबर गाडी पळाली.
हा बर.
गटालाही गाड्या चांगल्या होत्या, सीमेला पण गाड्या चांगल्या होत्या.
चांगल्याची वैशिष्ट्य काय सांगाल? प्युअर खिलार आहे आणि पायाची रचना किंवा त्याची दाटणी वगैरे कशा पद्धतीची आहे म्हणजे?
प्युअर प्युअर खिलार मधला आहे.
बर.
आणि म्हणजे कसा बैल बघा, नक पाय खोर बीर त्याचे एकदम ओके मध्ये आहे सगळं.
हा. आणि पायाचं फाउंडेशन पण जबरदस्त रीती आहे एकदम.
प्युअर जातीचा बैल म्हणायचा खिलार, सगळं सगळं चांगलं आहे. हो
गटाला कशा पद्धतीने पाहायला, कसं काय, म्हणजे खालनं जे स्पीड लागलं ते स्पीड कडेपर्यंत लागलं शेवटपर्यंत.
ते कडव. हो बरोबर आहे.
तुमच्या नजरेतून कसं वाटते, भवितव्य कसं वाटते?
चांगली गाडी एक नंबर पळाली. अजून गाड्यात जर गाडी पळाली असती तर अजून स्पीड लागला असतं.
म्हणजे गाड्या शेजारी असल्या तर एकटीच गाडी, दोन गाड्या.
गाडी हा एकटी गाडी पळाली ना, दोन गाड्या बाहेर गेल्या. म्हणजे आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे.
आज गाडी गोलाला तर राहणार म्हणजे राहणारच.
100%.
100%.
आणि मला वाटतं बकासूर पण काल गोट्यावरच होता.
तो त्याचा कालचा तो आज वसूल काढणारच आहे.
हा, काल तुमच्याकडेच होता ना?
हो. हो, कनेरखेडला होता. हे आपले काय स्वर आहे, तिचा वाढदिवस होता, त्यामुळे आपल्या घरी आला होता.
कनेरखेडलाच होता. बर. हा, स्वरा दिदी पण आले मित्रांनो.
हा,
दीदीच्या वाढदिवसानिमित्त बकासूर गोट्यावर आलेला.
बकासूर. हो,
बर बर बर. आणि आज 100% नंद्या तुम्हाला गुलाल घेऊन दीदीला गिफ्ट देणार 100.
100%.
नमस्कार दादा.
नमस्कार.
परिचय सांगा पहिला.
माझं नाव गोवर्धन अशोक हापसे, मुक्काम पोस्ट ब्राह्मणी,
बर, तालुका जिल्हा?
तालुका राहुरी, जिल्हा संभाजीनगर. हे
इतक्या लांबून कसं काय नियोजन झालं, म्हणजे आज या पेडगावच्या मैदानाला आलाय तुम्ही?
पेडगावच्या मैदान आहे, काकामुळे आलो आम्ही आणि हे बबलू शेट्टी यांचे आणि महाराज देवीदास महाराज या सगळ्यांच्या नियोजनातच इकडे आलो.
बर बर बर. कसा पडला नंद्या, कसं काय?
चांगला पळाला वासरू. बकासूरच्या गावात पळणं म्हणजे कसं आहे, विठ्ठलाच्या पाय भक्त त्याच्या दर्शनाला आल्यासारखं आहे असं.
हा, बर बर. आणि एक प्रकार म्हणतात की बकासूरच्या गायात पळेल ते वासरू कुठेतरी उजेडात येतं आणि 100% चर्चा होती त्याची, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
आणि 100% नाव होतच त्याच्यात.
हा,
आम्हाला आता आम्ही फक्त काय कालपासून लोकांना कळलं बकासूर बरोबर पळणार, इतक्या लोकांचे फोन, किती रे गटात पळणार, कसं पळणार, कधी पळणार, सगळ्या लोकांना उत्सुकता आहे त्याची.
बर बर. हा वासरू तुमच्याकडं होतं का आधी, म्हणजे कसं?
हा, आमच्याकडे घोड्यात पळतोय याला आम्ही.
बर, स्पीड होत.
घोड्याला शेल शेल लावूनच पळतोय, घोड्याच्या बरोबरीलाच पळतोय.
बर, तुमच्या इकडे घोडा बैलाची स्पर्धा असतात ना तिकडे?
घोड्या बैला स्पर्धा असते.
कशा पद्धतीने घरचं वासरू आहे का कसं विकत घेतलेलं?
नाही, विकत घेतलेलं आहे आपण हे.
किती महिन्याचं असताना घेतलेलं?
हा, याला 3 महिने झाले विकत घेऊन आपण.
3 महिने. बर बर.
हा
तरी आज पेडगावची फाटी म्हटलं तर एक महाराष्ट्रातली सुप्रसिद्ध मैदान असते आणि या मैदान चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर असते, त्याबद्दल काय सांगाल?
हा
आणि गटाला आज आपलं वासरू पाळताना पाहिलं, मला वाटतं या भागातलं तुमचं पहिलंच मैदान आणि पहिलंच दुसरं मैदान आहे आणि दुसऱ्याच मैदानात बकासूर सोबत टॉपच्या नंदी सोबत पायरा केला, काय सांगाल त्याबद्दल?
हा, पहिलंच मैदान आहे. पहिलं मैदान केलं त्याच्यात 3 नंबर झाला आणि दुसऱ्या मैदानात आता लगेच चौधरवाडीला 3 नंबर झाला त्याचा.
बर बर
आणि आता या मैदानात गटपास झाला आता याचा. आणि आज 100% गुलालात गाडी राहील काका म्हणले तसे.
बर. एवढा कॉन्फिडन्स आहे त्याच्यावर 100%.
हा, वासरू तसं आहे आपलं.
हा, एक प्रकारचा हिराच भेटलाय म्हणावं लागेल.
हो, हिरा भेटलाय.
हा,
बकासूर म्हणजे या बैलगाडी क्षेत्रातला देव, त्याला देव म्हटलं जातं. आणि त्या देवावर जर पळा भेटलं ते आपलं नशीब आहे, आनंद आहे.
आनंदच आहे. चालतंय दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि ह्यांचं पण वासरू मित्रांनो चांगलं पडलंय. गट क्रमांक 4 मध्ये
4 मध्ये
चार
पाहिलंय, मल्हार नावाचं ते घेऊया.
हे आमचे राहिले नाही भाई, सुट्टी मेकर, ड्रायव्हर, हे सगळे मित्र परिवार यांचं नाव आल
हा, हे सर्व छत्रपती संभाजीनगर वरून आले,
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
बरेचसे लांबून आलेत, त्यांची पण मुलाखत घेऊयात आपण थोड्या वेळात.
नमस्कार.
काय सांगाल आज वासरू कसं पाहिलं?
चांगलं पळालं आणि आमचे जे आमच्या तालुक्यात जी इच्छा होती सगळ्यांची ती आम्ही आज अशी आमच्या बैलांनी पूर्ण केली.
हा. बर.
बकासूरच्या गळ्यात पळायची असं.
काय राहुरीवरनं फोन आले का नाही काय?
खूप फोन आले राहुरीवरनं, म्हणजे आमच्या पूर्ण नगर जिल्ह्यातनच फोन आले.
हा. बर. आणि दादा म्हणाले तसं कालच पायरा कळलेला, म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या जे मेंबर्स आहेत, मित्र परिवार आहे, तर कशी चर्चा होते आणि काय झालं नेमकं?
हो. पहिला आता आम्हाला पहिले 3-4 जणांनाच माहित होता, पण काल पूर्ण नगर जिल्ह्याला किंवा पूर्ण महाराष्ट्राला पायरा कळाला तर पूर्ण महाराष्ट्रातून फोन आले आम्हाला.
बर. काकांबद्दल काय सांगाल? नियोजन म्हणजे
काका म्हणजे आम्ही काकाच्या घरी 2 दिवस राहिलो, पण त्यांनी आमची एकदम आम्ही एकदम घरातले मेंबर सारखं त्यांनी आम्हाला घरी ठेवलं.
बर.
आम्हाला जाणीव नाही होऊन दिली त्यांनी बाहेर.
आणि हा आम्हाला तर असं वाटलंच नाही आम्ही का लोकांच्या घरात राहतो, आम्ही आमच्या घरात राहिल्यासारखं त्यांनी तिथं 2 दिवस राहिलो.
बर.
आमच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, बाबा ड्रायव्हर, मित्र आहेत ते आमचे सर्व मेंबर देवीदास महाराज.
ड्रायव्हर आहात आणि हे सर्व मेंबर आहेत, छत्रपती संभाजीनगर वरून आले.
हे देवीदास महाराज.
बर. चालतं दादा, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी आणि फायनलसाठी, आणि नक्कीच ही गाडी गुलालात राहील हीच आशा करतो. धन्यवाद.